पाच मिनिटाच्या झालं तर बघणार काय ना, फेकून देणार आहे सगळं गटरात.
हम्म.
लय उशीर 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 इथं पोटात कावळं वरडा लागली ती. काय तुझं बघायला आणि करायला नाही आणलं आम्ही. धरे तुझं तुझं पाच. असं बसून कधी व्हायचं स्वयंपाक? ओ पूजा मॅडम, असं बसून कधी व्हायचं स्वयंपाक सांगा नुसतं. परत ना तुम्हाला बोलल्यावर राग येतं, का बोला लागला आणि का भांडा लागला चालू असतं तुमचं. असं बसल्यावर कोथिंबीर अन कांदा आणि चिरत स्वयंपाक कधी व्हायचा आणि कधी मिळाला जेवायला?
झालं का? काय
काय झालं का? उरक लवकर बारा बारा झालं लगेच म्हण. नुसतं बोलण्यात तर टच आहे.
माझा सध्या विचार चालू आहे, विचार भाजी कशाची करू.
हा भाजी कसे करू? इथं वर उकडायला टाकले एवढं मोठं.
बटाटे टाकलेत.
हा बटाट टाकले ते.
काय टाकले मग? पाय
हा पाय टाकले ते.
कशाचे?
सगळं खात असले आणि बोला लागले आहे ना.
<laughs> अंडे टाकलं तुकड्याला लगे तुम्ही लगे पायामुळे कसं लगे तोंडाला पाणी आलं, लगे वाटलं असं चिकन पाय खायला भेट.
उठा उठा घ्या ते उरका.
थांब बसू द्या माय. मी तर विचार केला ते आज ह्याची थोडं येत एक भाजून तुम्हाला खाऊ घालून झोपवावं, तर तू जाऊ द्या म्हणलं अजून
हा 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 उरका बारा बारा. काय करावं आणि काय नाही बाबा, अवघड आहे लय.
करा किंवा आजचे दिवस भाजी लय कटाळा आलाय.
उरका उरका. हो किती माणसानं खोटं बोला. इथं अंडी टाकली ते उकडाला, सगळं चालू आहे तयारी आणि नुसतं हे करायचं पण हसा नुसतं हसा.
बघा म्हणलं लगे चिकनचं असं पाय बिय टाकलं मला कसं येतंय गालावर खुद खुद हसू.
चिकनचे पाय खात असतात वय,
कोंबडीचे पाय
बोकडाची का कोंबडीची?
आता मला काय माहिती, मी का खाते का?
हा
तुम्हालाच माहिती कशाचे पाय. खात असल्यानंतर विचारायला लागलं मला असेल काय ते तुमचं तुमचं म्हणजे तोंडाला पाणी आलं ना कशाचे का पाय असं ना तर हसू नका तसं खुद.
नुसतं इकडून तिकडून तिकडून इकडं कर, पण उरकू काय नको.
आता अंडे उकडल्याशिवाय भाजी होती का तुम्ही सांगा. हा सगळी तयारी झाली हो का? इथं बघा चपात्या आहेत सकाळच्या,
हम्म, सकाळच्या चपात्या खावा.
सकाळचा भात आहे
हा बरं कालचा भात आहे म्हणले नाही.
आणि आता भाजी करायला लागली. तुमची चुकी आहे, तुम्ही जेवला नाही सकाळी, मग तुमच्या चपाती तुमच्याला तुम्हालाच
हा हा मी जेवलो नाही सकाळी.
एकच चपाती खाल्ली.
हा एकच खाल्ली आता म्हणले परत म्हणू नको एक चपाती खाल्ली, बळजबरीनं अजून अर्धी दिली ती.
हम्म मग ते तुमच्या हा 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 तुम्ही काय म्हणला डब्याने तुम्ही तुमच्या नावाच्या दोन चपाती केल्या डब्याच्या, मग ते राहिल्या काय तशाच, मग ते तुमच्या चपात्या तुम्हीच खायच्या.
उघडा पटपट, पण अंडे सोलून द्या.
तुझ्या तू सोलायची एवढे अंडे सोलून द्या म्हण.
उकडू द्या, उकडल्यावर सोडते.
कधी उकडाचे बटाटे टाकलेत म्हणून बटाटे. नुसतं बोलायला हुशार आहे. बोलायचं कुठं कोर्स बिर्स लावलेला काय?
तुमच्याकड मी आधी एकदम शांत मुलगी होते, तुम्हीच मला बडबड केले.
हा माझ्याकडे लावलेला.
पण कसं म्हणायचे, बोलत नाही बोलत नाही बोलत नाही. आता बोलायला लागले तर किरकिर वाटायला आहे ना.
पहिलं बोलत नव्हती तीच बरं होतं, आता बोलते ते आम्हाला येडं लावून सोडते पाक.
देतो इकडे. अगो बाई, काय केलं सगळं तोंडाला?
काय करून आली ते तू? हा तोंडाला पीठ लावून आली पोरगी तर सगळ्या पावडर लावून आले.
इकडे
काय करावं आणि काय नाही, एखाद्या वरची एक आहे.
काहीच करू नको, काहीच करू नका. कोण लावले तोंडाला पीठ? कोण लावले? का बरं लावले?
का बरं पीठ लावून आली तू?
आजची भाजी ती तू करणार आहे, आहे ना? तू करते ना भाजी? करते म्हणाले माझी. हा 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 आता सोललं होतं का हो तुम्हाला भरा भरा? आणि मला ओरडत होता लवकर कर लवकर कर.
मी तुला सोलायला लावलं तर तू उरकर म्हणून आम्हाला कामं लावली ती. ते कळलं की आम्हाला, आम्ही मागा लागलो म्हणून आम्हाला कामं लावायची आहे का नाही?
हम्म
सोलून देतो बराबर, आता नाही जोरत मग दाखवतो.
हा सोला पटापटा.
मागा लागणार की तू एखादा दहा वेळा मागा लागणार, आम्हाला माहिती आहे ते.
तासाला एक अंडू सोलून होले तासाला. दुसऱ्याला सांगते तर
आमचं काय, आमचं काय अंड्याचं दुकान आहे का दररोजचं असे पाच सहाशे अंडी फोडून करायला?
मग आम्हाला पण भाजीची तयारी करायला, चिरायला, लसूण सोलाला, परत त्याला कुटाला, कांडाला वेळ लागते का नाही?
पण राहू दे, बदले घेत बसून होतो आमचं. आता सोला लागलो म्हणून सोलून,
कसं सत्तावर आल्यावर होतंय लगे.
नाहीतर सगळे अंडे अशी फेकून मारेल तुला.
हा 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 फेकून मारेन मागच्या अंडे फेकून मारेन मग. खाताय काय मग भाजी? कशाची खाणार आहे मला फेकून मारल्यावर?
भाजी करील आणि सगळे अशी बाहेर टाकून देईल.
हम्म <laughs> भाजी करे तिकडे बाहेर टाकून. मग आता दोन तासाला दुसरा अंडा सोलून तयार झालेला आहे. ह्या प्रकारे करा की बरोबर बघू नका तसं करा.
काय कराय बरोबर?
अंडे सोला.
हा
मग तिथं सोलू लागायला आले बघा.
मी जेवण करतोय, तू करणार आहे? गरम आहे म्हणलेलं कळतंय तुला?
<laughs>
नको चाकूला काय करतो.
हा, हे असं मध्ये आता सोडले का अजून काम करू लागायला आम्हाला जास्त.
<laughs> ते तुम्हाला कळायला पाहिजे हो, आम्ही पण दिवसभर लेकरं घेऊन कसं काम करतोय कसं नाही. म्हणता ना तर दिवसभर काय करते, पुरीकडे लक्ष देणं होत नाही, यावन त्यावन पुरगी सळत नाही. बघितलं का कसं सळते आणि कसं नाही ते. लय गुणाचं लेकरू आहे ना तुमचं, बघा किती गुणाचं लेकरू आहे. आमचं तर पूर्ण स्वयंपाक करे पण लेकरू आमच्या जवळ असते की.
झालं, शेवट राहिले आता. आता बघू की काय करते काय नाही ते.
हा <laughs> बघा तुमची ऍक्टिंग करायला पुरगी. झालं का?
झालं झालं, धरा.
द्या.
हे घ्या पवित्र पाणी प्या तुम्ही.
प्या तुम्हीच पाणी ती पवित्र तुमचं, आम्हाला द्या अंडी फक्त.
हा, असं जरा झणझणीत खमखमीत वास आला पाहिजे गिरवीचा.
या करा भाजी धरा.
करील मग, न कराल काय झालं?
करा की मग या. रोज गोंधळ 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 माणसाला सुधरून ये.
कशाला सुधरून द्यायचा माणसाला? आहे का सुधारण्यातली तू? नाही का सुधारण्यातली सांग.
हाय.
इकडे पोरगी सुधरून देत नाही आणि तिकडे तू सुधरून देऊ नको.
आणि तिकडे तुम्ही सुधरू देत नाही.
दोघीला पण काय काम नाही.
धर बाळा, बसत खाली.
एखाद्या वरची एक आहे.
हा
खाऊ नको ते, तसं खात नसते ते, तसं खात नाही ते. नाही नाही करू नको. धरे सफरचंद खा.
ऍपल खा, ऍपल खाऊ, ऍपल.
हो, खाय पण पडशील तू.
जा तुला असं बोलवायला लागले, जा. तिला नाही तर पाच मिनिट पलीकडे भाजी करून देणार.
किती तर मसाले तर टाका लागले, काय कळना बाबा.
भाजी चव पाहिजे ना तुम्हाला?
अरे अरे, काय जादू बिदू लावली काय?
कशाची करायला लागले?
मग
भाजी करायला लागले, मसाल्याची भाजी होईल का?
होत नाही, होत नाही.
मग
उरका मग उरका.
काय घाई लावा लागले, जसे काय जेवायला बसणार आता लगेच.